नमस्कार, मी अमिता, 1 TV news मध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचा मुलगा मार्क शंकर शाळेतल्या आगीत जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. पवन कल्याण यांच्या मुलासोबत आणखी 19 विद्यार्थी या घटनेत जखमी झाल्याची माहिती आहे. ही आग सोमवारी सकाळी 9:45 वाजता लागली. तब्बल एका तासानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. 80 जणांना सुखरूप बाहेर काढल्याची माहिती आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. त्यानंतर पवन कल्याण यांच्यासह त्यांचा भाऊ मेगास्टार चिरंजीवी आणि त्यांची पत्नी सुरेखा हे तिघ सिंगापूरला रवाना झाले आहेत. मार्क शंकरवर सध्या सिंगापूर मधल्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याला भेटण्यासाठी मंगळवारी रात्री उशिरा विमानाने हे तिघेही सिंगापूरला गेले आहेत. पवन कल्याण यांनी काल रात्री माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की आगीनंतर बराच धूर श्वसनावाटे शरीरात गेल्याने मुलाची ब्रॉन्कोस्कोपी केली जाणार आहे. पवन कल्याण, चिरंजीवी आणि सुरेखा यांना मंगळवारी रात्री हैदराबाद एअरपोर्टवर पाहिलं गेलं. माध्यमांशी बोलताना पवन कल्याण यांनी असंही सांगितलं की मुलगा जखमी झाल्याची माहिती मिळाल्यापासून त्या आणि त्यांची पत्नी ॲना लेझनवा प्रचंड घाबरलेले आहेत. पवन कल्याण यांचा मुलगा मार्क शंकर हा सिंगापूरमधील शाळेत शिकत असतो. तिथे लागलेल्या आगीत त्याच्या हाताला आणि पायाला दुखापत झाल्याची माहिती मिळाली. माझं अद्याप मुलाशी बोलणं झालं नाही आणि माझी पत्नी खूप घाबरली आहे, असे पवन कल्याण माध्यमांसमोर म्हणाले. मुलाबद्दलची माहिती मिळताच पवन कल्याण यांनी सिंगापूरला तातडीने रवाना होण्यासाठी अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यामधील मन्यम इथलं त्यांचा कार्यक्रम रद्द केला. त्यांनी मार्क शंकरच्या प्रकृतीबद्दलची अपडेट देखील दिली आहे. त्याची ब्रोन्कोस्कोपी केली जाणार आहे. त्यासाठी त्याला अनेस्थेशिया दिली जाणार आहे. समस्या अशी आहे की श्वसनावाटे बराच धूळ शरीरात गेल्याने त्याचा दीर्घकालीन परिणाम होईल, असं ते म्हटले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही आभार मानले. मोदींनी मुलांच्या प्रकृतीबद्दल विचारपूस करण्यासाठी पवन कल्याण यांना फोन केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मला फोन करून सर्व काही ठीक होईल असं समजावून सांगितल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी सिंगापूरमधील उच्च आयुक्तालयाद्वारे मला खूप मदत केली आहे. माझा मुलगा तिथल्या उन्हाळी शिबिरात सहभागी होणार होता आणि तिथेच आगीची घटना घडली. जेव्हा मला घटनेविषयी समजलं तेव्हा मला ती सामान्य आग वाटली होती. नंतर मला त्याचं गांभीर्य समजलं. त्या आगीत एका मुलाने आपले जीव गमावलंय आणि इतर बरेच विद्यार्थी सध्या रुग्णालयात दाखल आहेत, असे ते पुढे म्हणाले.